जय हरी बंधू भगिनींनो, मी संचित तुळशीराम पवार आपले श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्रामध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. बंधू भगिनींनो, श्रावण महिना आला की सर्व भाविकांना महादेवाच्या भक्तीची ओढ लागते आणि त्यात श्रावणी सोमवार म्हणजे महादेवाच्या भक्तीची एक अपूर्व अशी पर्वणीच आहे. घरातील लहानांपासून मोठ्यापर्यंत श्रावणी सोमवारचा उपवास करतात आणि या श्रावणी सोमवार निमित्त मी आपणासाठी घेऊन आलो आहे श्रावणी सोमवार कथा. तर चला आपण ऐकूया सर्वांनी श्रावणी सोमवार कथा. तसेच बंधू भगिनींनो, आपणास माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. आपणास ज्योतिषशास्त्र व वास्तुशास्त्र यासंबंधी काही शंका असेल तर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न नव्वद वीस या क्रमांकावर संपर्क साधावा. आटपाट नगर होते, तिथं एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन सुना आवडत्या होत्या, एक सून नावडती होती. आवडत्या सुनांना तो चांगल्या वस्तू आणून देत असे आणि नावडतीला जेवायला उष्ट खरगट, नेसायला जुने कपडे, राहावयास गोठा आणि गुराख्याचे काम देत असे. पुढे श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. त्या दिवशी त्या नावडतीची नागकन्येशी आणि देवकन्येशी भेट झाली. नावडतीने त्यांना विचारले, तुम्ही कुठं जात आहेत? तेव्हा तिला कळालं की महादेवाच्या देवळात शिवमूठ वाहायला जात आहेत. नावडतीने विचारलं, त्याने काय होतं? मनातील इच्छा पूर्ण होते, मुलबाळ होतं, नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो. यानंतर नागकन्या आणि देवकन्येने नावडतीला विचारलं, तू कोणाची कोण? नावडतीने सांगितले, मी राजाची सून, मी देखील तुमच्यासोबत येते. नावडती त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या. नावडतीने विचारलं, काय बोलताय? तेव्हा त्यांनी सांगितलं, शिवामुठीचा वसा वसतो आहोत. या वसाला नेमकं काय करावं? मूठभर तांदूळ घ्यावे, सुपारी घ्यावी, गंध फूल घ्यावे, दोन बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि म्हणावे, शिवा शिवा महादेवा, माझी शिव मूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, ननंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तांदूळ व्हावेत. निरंकार उपवास नाही करता आला तर दूध फलाहार घ्यावा.
संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल वाहावा, काहीही न बोलता जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचव्यास सातू शिवमुठी करता घ्यावी. नावडतीला पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्येनं दिलं आणि दुसऱ्या सोमवारी नावडतीस घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली. संपूर्ण दिवस उपवास केला. जावा ननंदांनी उष्ट माष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान घेतलं. पुढे नागकन्येबरोबर जाऊन मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिव मूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, ननंदा जावा, नावडती आहे आवडती कर रे देवा, असे म्हणून तीळ वाहिले. संपूर्ण दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिलं, दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्याने विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीने सांगितले, माझा देव लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटे कुठे आहेत, साप वाघ आहेत, तेथे माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे जाऊ लागली. नावडती तुझा देव दाखव म्हणू लागले. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काहीच वाटलं नाही. परंतु सर्वांना पुष्कळ काटे कुठे लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाला प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडितांचे खांब झाले. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागले. गंध फुल वाहू लागले. शिवमूठ घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, ननंदा जावा, नावडती आहे आवडती कर रे देवा, असे म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. दागिने घालायला दिले. खुंटीवर पागोट ठेवून तळे पाहायला गेले. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सर्व बाहेर आले. राजा परत आला. माझं पागोट देवळी राहिलं, घेऊन येतो म्हणाला. देवळाजवळ आला. देऊळ अदृश्य झालेलं होतं. तेथे एक लहान देऊळ होतं आणि एक पिंड होती.
त्यावर नावडतीने केलेली पूजा होती. जवळच खुंटीवर पागोटं होतं. ते घेऊन ते बाहेर आले. सुनेला विचारू लागले, हे असं कसं झालं? सुनेने सांगितलं, माझ्या गरिबाचा हाच देव. मी देवाला प्रार्थना केली, त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी नेलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना हो. हीच साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सकळ संपूर्ण.